नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता आषाढी एकादशी आलेली आहे, तर आषाढी एकादशीबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. जय जय राम कृष्ण हरी. वैष्णव पंथ या लोकांसाठी या दिवसाला खूप महत्त्व आहे. एक पवित्र दिवस म्हणजे आषाढी एकादशी. या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशीही समजूत आहे. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीची कथा. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य राक्षसाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मारता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवावर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवतांनी शंकराकडे मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांना काहीही करता आले नाही. पण त्याचवेळी देवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुफेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्याचमुळे या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात घडला आहे. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असाही समज आहे. आता आपण आषाढी एकादशीचे व्रताबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. अशा रीतीने आषाढी एकादशीचा उपवास करावा.
वातावरणात बदल झाल्याने आपल्या आरोग्यावरती अनिष्ट परिणाम होतो. त्यामुळे आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी एकादशीचे व्रत करणे हे महत्त्वाचे आहे. म्हणून आषाढी एकादशीचा उपवास अवश्य करावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जय जय राम कृष्ण हरी.